मालेगाव सटाणा नाका बच्छाव सर्कल येथे आशापुरी होलसेल टेक्स्टाईल मार्केट व अमर स्टील भांडे गिफ्ट हाऊस यांची नवीन शाखा क्रमांक दोनचे काल दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अकरा वाजता महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री नामदार दादासाहेब भुसे व माननीय सौ अनिताताई भुसे यांच्या हस्ते भव्य उद्घाटन करण्यात आले. मालेगाव तालुक्यातील आशापुरी टेक्स्टाईल मॉल अँड गिफ्ट हाऊसचे शाखा क्रमांक दोन बच्छाव सर्कल, सटाणा रोड, टेहरे चौफुली, सोयगाव येथे सुरू झाले असून उद्घाटन प्रसंगी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मान्य श्री धर्मनारायण शेवाळे, मान्य श्री संजय भाऊ दुसाने, मान्य श्री आविष्कारजी भुसे, मान्य श्री दीपक भाऊ भोसले, मान्य श्री निलेशदादा काकडे, मान्य श्री दिलीप तात्या बच्छाव, मान्य श्री सरलू डॉक्टर, मान्य श्री सुनीलदादा बोरसे, मान्य श्री प्रमोददादा निकम, मान्य श्री ललित भाऊ जैन, मान्य श्री मनोहर बाळू बच्छाव, मान्य श्री निलेशदादा आहेर, मान्य श्री सुनील आबा गायकवाड, मान्य श्री चंद्रकांत आप्पा शेवाळे, मान्य श्री संदीप भाऊ शेवाळे, मान्य
संचित पाहायला गेला तर हे काही गोष्टी अनुभवल्या. आणि त्यांच्या सेवेमध्ये काही गोष्टी म्हणजे आव्हाड आपण त्यांच्या सर्व इतकेच महत्त्वाचे नाही. म्हणजे याच्या पुढे हाच मार्ग नाही.
संगीता ठाकरे यांच्या यांच्या लग्न एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये झालं.
श्री गोकुळ शेवाळे, मान्य श्री रवींद्र मगर साहेब, मान्य श्री अनिल अप्पा निकम, मान्य श्री अंकुश पवार सौंदाणे, मान्य श्री प्रवीण भाऊ ओस्तवाल.
आणि ते त्यांच्या कुटुंबातील कुटुंबातील मूळ संस्था म्हणजे देवाची
कार्यक्रमाचे निमंत्रक श्री बापू ठाकरे, सौ संगीता ठाकरे, श्री सागर ठाकरे, चिरंजीव अभय ठाकरे, चिरंजीव अमर ठाकरे व समस्त ठाकरे परिवार सोयगाव व तसेच ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये सत्यनारायण पूजा करण्यात आली.
देवामध्ये लग्नानंतर संगीताने जो व्यावसायिक केला, आणि लग्नानंतर संगीता लग्नानंतर एक त्यांनी शेतीचं काम केलं.
आलेले ग्रामस्थ व महिला उपस्थितांना अल्पोहारची व्यवस्था करण्यात आली होती.
पण लेडीज लेडीज म्हणून समाजामध्ये आणि संस्कृतीचा त्यांनी काम केलं.
गिफ्ट हाऊस सुरू झाल्याने आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी आनंद व्यक्त केला. ग्रामस्थांची प्रथम दिवशी खरेदी करण्यासाठी मोठी गर्दी दिसून आली.
तर चांगल्या पद्धतीने मला गोष्टी
तसेच परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है. पुढचं कोण म्हणणार आहे? एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
ओ माँ, तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, ओ प्यारी माँ. उसके अलावा कोई हो नहीं सकता.
बराबर कोई नहीं. क्या बात है, बहुत ही सुंदर, thank you.
हा सहवास दोन हजार बावीसमध्ये त्यांनी जे टेहरे येथे त्यांचं एक आशापुरी मॉल म्हणून एक मोठं शॉप, मोठं एक जसं नाशिकला टेक्स्टाईल मार्केट असतं तसं टेक्स्टाईल मार्केट येथे ओपन केलं. तेव्हापासून तर आमचा टेहरेवासियांचा आणि ठाकरे कुटुंबाचा संबंध आला. त्या संबंधातून त्यांचे खूप चांगले स्वभाव, त्यांनी दिलेल्या लोकोपयोगी वस्तू त्या या लोकांनी आणि सर्व तिथे सौंदाणे असतील किंवा इथल्या पूर्ण परिवाराने किंवा इथल्या सर्व गावांनी त्यांना भरभरून साथ दिली आणि त्यांचा हा व्यापार आज त्यांच्या दुसऱ्या टप्प्यावर आला आणि आज दुसऱ्या आशापुरी मॉलचे ओपनिंग ए टी एम या नावाने ओपनिंग होत आहे. त्यांना खूप खूप शुभेच्छा टेहरे ग्रामस्थांकडून, टेहरे सरपंच, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच सर्वांकडून. येथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साठी बोलायचं, थोडं व्यवस्थित विचार करा. त्यांनी चार पैठणी दिल्याच पाहिजे.
पप्पांसोबत जेव पप्पांसाठी जेवढं बोललं ना तेवढं कमी आहे. पप्पांसाठी शब्दच नाही आहे बोलण्या इतके. म्हणजे जितकं बोललं ना पप्पांविषयी तितकं कमीच आहे. पप्पांना शब्द सापडत नाही मला काय बोलावं.
और बिना पिता के इस विश्व की कल्पना अधूरी है, तो पापा के लिए कहेंगे. आ जाओ थोड़ा सा नजदीक आ जाओ, आप इनके पास में आ जाओ. चंदा ने पूछा तारों से, तारों ने पूछा हजारों से, चंदा ने पूछा तारों से, तारों ने पूछा हजारों से, सबसे प्यारा कौन है?
पापा, ओ मेरे पापा.
थोड़ा पापा को गले तो मिल जाओ. <laughs> क्या बात है, thank you very much.
भिकारी कमवतो, पैसे तर भिकारी कमवतो, पण मन हे फक्त माझ्या सासरेच कमवतं, एवढं माझं मत आहे.
गावाजवळ आणि दुसरी शाखा आज सोयगावजवळ. खरं तर दोघं शाखा अतिशय चांगल्या ठिकाणी, चांगल्या जागेवर या ठिकाणी आपण संपन्न केलेल्या आहेत. ज्या काही रोजच्या गरजा असतील त्या गरजांकरता आपल्याला मालेगावात जावं लागायचं आणि ती सेवा खरं तर बापूंनी मोक्याच्या ठिकाणी या ठिकाणी आपल्या सर्व ग्रामीण भागासाठी मुख्य ठिकाणी खरं तर हा इकडचा जो काही भाग असेल, दाभाडी, आगार, त्याच्यानंतर अजय वडेल, हा संपूर्ण भागाला हा बच्छाव सर्कल जे आहे अतिशय मोक्याचं ठिकाण. आणि टेहरे येथे जे काही आगार, चिंचावर, सौंदाणं, वाक्य, नांदगाव, पाटणं, मुंगस स्थानिक टेरेवासियांसाठी अतिशय सोयीच्या ठिकाणी आपण सोयी खरं तर या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. मी या आपल्या कार्यास कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. आपला व्यवसाय असाच भरभराटीला जावो अशी मी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
पुरवला माझ्या काकाने, सर्व छंद माझ्या काकाने केला, गाडीपासून घरापासून सर्व जे आणि ते बस एवढंच केलं.
विनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया.
सर्वांनी टाळ्यांचा आवाज टाळ्यांचा जोरदार.
शेतकऱ्यांच्या पोरं म्हणजे धंद्यामध्ये आपण मागे होतो. आपण एक शेती एक शेती आणि दूध व्यवसाय हे दोनच आपले व्यवसाय होते, पण कुठेतरी आनंद वाटतोय की आपल्या शेतकऱ्यांच्या पोरांनी असं नवनवीन बिझनेसमध्ये पडावं. आणि असंच सर्व मालेगावकरांना विनंती करतो की इथं आल्यावर खरेदी केल्याशिवाय राहू नका. धन्यवाद.